चला तर नवीन माझ्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. तर चला तर आज आपण बनवणार आहे ग्रीन सँडविच. तर हे नाश्त्यासाठी तुम्ही चार पाच वाजता मुलांना बनवून देऊ शकतात किंवा दुपारी किंवा सकाळच्या नाश्त्यांसाठी, छोट्या मोठ्यांसाठी खूप हेल्दी आहे. तर बघू शकता तुम्ही, मी इथं ब्रेड घेतलेले आहेत, ग्रीन चटणी आणि सॉस घेतलेला आहे. तर ही चटणी आपण घरी बनवू शकतो आणि याला लावून घेतलेला आहे मी बटर आता. तर तुम्ही बघू शकता बटर पण मी बघितलेलं, तुम्ही तुम्हाला मी दाखवलेलं आहे बटर पण. तर याला एक आता मी ना एका याला सॉस लावून घेते आणि दुसऱ्या याला ना चटणी लावून घ्यायची, ग्रीन कलरची चटणी. तर बघू शकता तुम्ही, मी इथं ना आपले टॅमॅटो वगैरे कट करून घेतलेले पतल्या आकारात आणि गोल आकारात पतल्या, आणि इथं ना काकडी पण मी गोल आकारात कट करून घेतलेली आहे पतलीसी. तर तुम्ही हे एकदा बनवले ना तर नेहमी बनवताना तुम्ही मुलांसाठी इतके हेल्दी आहे आणि इतके छान आहेत ना, तर मुलं आवडीने खातात ग्रीन सँडविच. तर तुम्हाला ना नुसते काकडीचे बनायचे असले ना तर तुम्ही काकडी नुसते टाकू शकतात किंवा टॅमॅटोचे बनवायचे असले तर नुसते टॅमॅटोही टाकू शकतात. पण ग्रीन सँडविच म्हणल्यावर ना इतके अप्रतिम लागतात ना हे सँडविच, तर तुम्ही बाहेरचे सँडविच खान खाणार पण नाही. तर एवढे छान घरी नेहमी तुम्ही दहा मिनटात सँडविच बनवून खाता, एवढे भारी सँडविच आहेत ना आणि हेल्दी पण खूप आहेत आणि इतके छान लागतात ना, खूप छान लागतात. तर मी नेहमी बनवत असते मुलांसाठी, कारण आमच्या घरातनं मी जे पदार्थ बनवते ना तर ते मी तुम्हाला रेसिपी टाकते ना, ते पदार्थ आमच्या घरी खूप आवडते. तर तर बघा तुम्ही, हे मी चा तीन बनवून घेतलेले आहेत. तर आता ह्याला ना आपल्याला इथं बटर ठेवलेलं आहे, कारण की आपल्याला बटर लागणार आहे इथं. आणि तुमच्याकडे पॅन असला किंवा नॉनस्टिकचा तवा असला तर तो तुम्ही वापरू शकता. तर माझ्याकडे ना हा पण तवाच आहे नॉनस्टिकचा, पण ना तो चिटकत वगैरे काहीच नाही, डोसा वगैरे सगळं काही आम्ही ह्यावरती बनवू शकतो. तर बघू शकता तुम्ही, आणि पोळ्या पण बनवू शकते मी. तर ह्याला ना आपल्याला पहिले बटर टाकून घ्यायचं आणि गॅस एकदम कमी राहू द्यायचा. याला कमी गॅसवरतीच मी तापून घेतलेलं होतं आणि बटर टाकून घ्यायचं याला. तर बघू शकता तुम्ही, हे बटर मी टाकून घेतलेलं आहे. आणि आपले जे दो ग्रीन सँडविच आहेत ना तीन बनवलेले, ते हे ना तव्यावरती टाकून घेतलेले आहेत मी, बघू शकता तुम्ही, मस्तपैकी टाकून घेतलेले आहे. नंतर ना आपल्याला ह्यावरती आता ना बटर टाकून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता मी बटर टाकू लागले. बटर ना ना इतकं कुरकुरीत लागतात आणि खूप छान लागतात, टेस्टही खूप छान लागते आणि कुरकुरीत लागतात. कारण ना आपण बटर टाकल्यामुळं ना आता कसं आजूबाजूला आपण पहिला बटर टाकलेला होता, मी आजूबाजूला बटर का टाकला परत की ना हे आपण कमी गॅसवर असल्यामुळं ना खूप कुरकुरीत होतात आणि आतपर्यंत पोचतात हे छानपैकी. तर तुम्ही बघू शकता. तर मी ना असं थोडं थोडं हाताने घेऊन ना बटर थोडं थोडं साईड साईडनं टाकलेलं होतं, कुरकुरीत आणि क्रंची, आणि एवढा छान वास येत होता ना, खूप छान वास येत होता. आणि माहिती आहे का, माझ्या मुलीला दमही नव्हता निघत, एवढा छान वास येत होता याचा, खूप छान वास येत होता खरंच.
तुम्ही बघू शकता कडक कडक झालेले आहे, कमी गॅसवरती झालेले आहे. बघा हे इतके छान झालेले आहेत ना. तुम्ही याला कट करून खाऊ शकतात किंवा याला असं पकडूनही खाऊ शकतात. तर बघा इथं मी ना सर्व करून घेतलेले आहेत आणि हे बघा कडक कडक एवढे छान झालेले आहेत ना मस्तपैकी. आणि इथं चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता, ग्रीन चटणी आणि सॉस आहे. आणि खूप गरम असल्यामुळं मी एक कट करून दाखवते तुम्हाला, पण कट करून दाखवल्यामुळं ना खूप गरम असल्यामुळं ते व्यवस्थित नाही ठेवण्यात आलेलं. तर तुम्ही बघू शकता तर एवढे हेल्दी आणि एवढे छान होतात ना. तर आमच्या चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला नक्कीच बघायला भेटतील. तर चला बाय बाय, परत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन घेऊन.